आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
दिलेली स्क्रिप्ट वाचून सिनेमामध्ये काम करणं सोपं आहे असा घणाघात करत कोल्हेंना दरेकरांनी घेरलं. सिनेमामध्ये काम करणं सोपं आहे, त्यात दिलेली स्क्रिप्ट वाचून अभिनय करायचा असतो, पण सर्वसामान्यांचं दुःख वाचता आलं पाहिजे. जनतेनं दिलेल्या मतदानरूपी आशीर्वादाची परतफेड करण्यासाठी पाच वर्ष जनतेच्या सतत संपर्कात राहून विकास कामं करायची असतात, परंतु येथे उलटच झालंय. पाच वर्ष गायब झालेले खासदार अमोल कोल्हे डायरेक्ट पाच वर्षांनी उगवले. यासाठी तुमच्यात सतत राहणारे शिवाजीराव आढळराव पाटील यांना मतं देऊन मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन आमदार प्रवीण दरेकर यांनी केलंय. भामचंद्रनगर, वासुली, तालुका खेड येथे शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या कोपरा सभेत दरेकर बोलत होते. याप्रसंगी विधान परिषद आमदार प्रवीण दरेकर, आमदार दिलीप मोहिते पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील, शिवसेना उपनेते इरफान सय्यद, कैलास सांडभोर, प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चा प्रिया पवार, क्रांती सोमवंशी, कल्पना गवारी, शांताराम भोसले, रत्नमाला पिंगळे, अरुण गिरे, चंद्रशेखर शेटे, संजय रौंधळ, प्रकाश वाडेकर, अमोल पाणमंद, संदीप सोमवंशी, सुनील देवकर, संदेश जाधव, शीतल पिंजन, निकिता गावडे, पूजा बुट्टे पाटील, निर्मला पाणमंद, दिलीप नाईकनवरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरेकर पुढे म्हणाले, गेल्या पंधरा वर्षांच्या कालावधीमध्ये नरेंद्र मोदी नावाचा नेता देशाला लाभला. साठ वर्षांमध्ये जे काँग्रेसला जमलं नाही ती किमया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. सध्या शेतकरी बांधवांना भरकटवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण त्यांना माहिती आहे शेतकऱ्यांचं कल्याण फक्त नरेंद्र मोदीच करू शकतात. बेघरांना घर देण्याचं काम केलं, घर घर जलच्या माध्यमातून नळाद्वारे घरात पाणी पोहोचवलं आहे. आमदार दिलीप मोहिते पाटील आणि जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी कोल्हे यांचा चांगला समाचार घेतलाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.